गेल्या महिन्यापासून आपण की राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग ही इन्कमिंग राष्ट्रवादीच्या विकासासाठी तर आहेच आहे परंतु अशोकराव चव्हाण यांच्यासोबत स्पर्धा आहे का असं सुद्धा म्हटलं जाते काय सांगत सर माझी कोणासोबतही स्पर्धा नाही ज्याचा त्याला पक्ष वाढवण्याचा पूर्णपणानं अधिकार आहे मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि माझा पक्ष वाढला पाहिजे या दृष्टीने मी थांब तर गाव तिथं शाखाबद्दल कार्यकर्त्याला काय आव्हान करणार आत्ताच आपण बघितलं गोजेगावकर साहेबांनी भाषणामध्ये प्रास्ताविकात सांगितलं की या भागामध्ये गाव तिथं शाखा निर्माण करायची आणि मला असं वाटतं की देगलूर तालुका मुखेड तालुका याच्यामध्ये अग्रक्रम घेईल आणि आज जर प्रवेशाने सभा बघितली तर आपल्यालाही वाटलं असेल की एखादा मंत्री आला की काय हे लोकांची भावना अजितदादांच्या नेतृत्वावर एवढी पडते तर आता तुम्ही भाषणामध्ये म्हणला होत की बडे बडे नेते आता लवकरात लवकर प्रवेश करणार आहेत त्या बडे नेत्याचं नाव सांगू भास्करराव पाटील खदगावकर माजी आमदार ओमप्रकाश कोकर्णा यांच्यासोबत अनेक लोकांचा प्रवेश निश्चित झालेला आहे त्याच्यानंतरही काही संपर्कात आहेत पण तुम्हाला नाव सांगितलं तर काही लोक त्यांच्या घरी जाऊन म्हणतील की तुम्ही आमच्याकडे थांबा तर लोकांना संधी मिळवून याच्यासाठी जा नावं जाहीर करत नाही अनेकांची इच्छा आहे की राष्ट्रवादीमध्ये सर यांना परदेशाच्या उपाध्यक्षपदी निवड करून अत्यंत महत्वाची जबाबदारी दिलेली आहे त्यांच्यावरती सर्व सोबत आहे एकूणच त्याचा पक्षाला बांधणीसाठी कितपत आदरणीय अजित दादा पवार साहेबांनी गोजेगावकर साहेबांची उपाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे त्यांच्या निवडीचं पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे तसं दादानी त्यांना पण समक्षपत्र दिलेलं आहे म्हणून एक चांगला काम करणारा नेता त्यांच्यावर जबाबदारी टाकलं पाहिजे या भावनेने हो त्यांची निवड प्रदेशाचे उपाध्यक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी युतीमध्ये लढव आमचा युतीचा धर्म आहे युतीचे नेते ठरवतील युतीचे नेते ठरवतील ते आम्हाला मान्य राहील जर कुठला पक्ष वेगळा लढवण्याची तयारी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पूर्णपणानं तयारीत आहे Okay, thank you.